फार आवाज करता येणार नाही, कारण आवाजाने घाबरून ते उडून जातात असं आम्हाला सांगण्यात आलं. आत्ता आम्ही लांबनं बघण्याचा प्रयत्न केला तर फक्त त्यांची डोकी शेताच्या वरती दिसत आहेत. सारस पक्षी हे नाव ऐकलंय का तुम्ही? आज आपण आलेलो आहोत गोंदिया जिल्ह्यामध्ये दासगाव इथे. सारस पक्षी म्हणजे प्राचीन भारतीय साहित्यात ज्याला प्रेमाचं प्रतीक मानलं गेलं असाच क्रौंच पक्षी. असं म्हणतात की ते जोडीने राहतात आणि प्रणय राधनेच्या वेळेस खूप सुंदर मनमोहक असा डान्स ते करतात, जो अगदी बघण्यासारखा असतो. आपण लव्ह बर्ड्सबद्दल ऐकलंय, तसंच सारस पक्षीसुद्धा त्यांच्या जोडीपैकी जर एकाचा मृत्यू झाला तर त्याच्या विरहाने दुसऱ्या पक्षाचाही मृत्यू होतो. असं म्हणतात की खूप प्राचीन काळी तमसा नावाच्या नदीजवळ वाल्मिकी ऋषी एका शिष्यासोबत गेलेले होते आणि तिथे जवळच एक क्रौंच पक्षाचं जोडपं होतं जे प्रणयात बुडालेलं होतं. त्यांच्यापैकी जो नर होता त्याची एका शिकाऱ्याने शिकार केली, त्यामुळे मादा अर्थात विलाप करायला लागली. तिचं दुःख बघून वाल्मिकी ऋषींना खूप हळहळ झाली आणि त्यांच्या तोंडून आपसूक एक श्लोक बाहेर पडला. ते पहिलं काव्य होतं आणि तिथूनच रामायण लिहिण्याची सुरुवात झाली. भारताच्या इतिहासात, भारताच्या साहित्यात इतकं महत्त्व असलेला हा पक्षी आज मात्र महाराष्ट्रातून जवळजवळ नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. पण इथे आपण जिथे आलेलो आहोत इथे ह्या सारस पक्षाचं संवर्धन करण्याचं काम चालतं. कसं ते आज आपण बघूया. आम्हाला त्या दिशेने आत्ता एक सारस पक्षी उडत जाताना दिसलाय. आता त्याच्या शक्य तितक्या जवळ जाण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत, कारण आवाजाने तो अजून लांब जायला नको. त्यामुळे हळूहळू जितक्या जवळ जाता येईल तितक्या जवळ जाऊन त्याला जरा जवळनं टिपण्याचा प्रयत्न करू. आता त्या दिशेने कुठून तरी सारस पक्षाचा कॉल आम्हाला ऐकू आलाय. फार आवाज करता येणार नाही, कारण आवाजाने घाबरून ते उडून जातात असं आम्हाला सांगण्यात आलं. आत्ता आम्ही लांबनं बघण्याचा प्रयत्न केला तर फक्त त्यांची डोकी शेताच्या वरती दिसत आहेत. त्यामुळे आम्ही आता बाजूनी बांधावरनं जरा त्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि होपफुली जरा जवळनं आणखीन ते पक्षी दिसतील. सर, या सारस मित्र उपक्रमाबद्दल आम्हाला थोडी माहिती द्या ना.
सारसमित्र उपक्रमामुळे फार मोठा शासनाला म्हणजे पाठिंबा लागलेला आहे, त्याचा सहभाग मिळाला आहे. त्याच्यामुळे आता सारस पक्षामध्ये फार दिवसेंदिवस वाढ होत आहे. पूर्वीच्या काळात हे सारस पक्षी दिसला की लोकांना त्यांचा मांस फार फायद्याचा असतो म्हणून लोकांच्या मनात काही भ्रम होता, त्याच्यामुळे त्यातला किल करायचे, मांस मटण खायचे. परंतु आता सारसमित्र आणि हे जे NGO वगैरे हे यांच्यात वाढ झाली, लोकांमध्ये जनजागृती निर्माण झाली, त्याच्यामुळे सारस पक्ष्याचे रक्षण होत आहे आणि सारस पक्ष्यांची संख्यामध्ये वाढ झाली आहे. सध्या स्थितीत आता म्हणजे ह्याच आपण ज्या शेतात आलो आहोत त्या ठिकाणी दोन ठिकाणी अंडी दिली सारसने.
आणि त्या दोन दोन अंडेमुळे आता 4 सारस त्यांच्यात वाढ झाली.
वा.
अजून कुठे झाली असेल जी आमच्या कदाचित आमच्या नजरेत आली नसतील, परंतु सध्या आता वाढ झाली आहे त्याच्यात.
म्हणजे आपण बघितलं की कसं लोकसहभागातून मोठी चळवळ उभी राहते. इथले जे स्थानिक शेतकरी आहेत त्यांच्या शेतामध्ये हे पक्षी अंडी घालतात आणि मग ते शेतकरी वनविभागाला माहिती देतात आणि या दोघांच्या सहयोगामधून, या दोघांच्या काळजी घेण्यामधून त्या पक्ष्यांची वाढ होते आहे. आपल्यासोबत आहेत विकी भाऊ. यांच्याच शेतामध्ये आता आपण गेलो होतो आणि ह्यांच्याच शेतामध्ये पहिल्यांदा सारस पक्षी दिसले होते. म्हणजे 2017 पासून तुमच्या शेतामध्ये अंडी घालतायत.
हो.
अच्छा. आणि मग जेव्हा पहिल्यांदा तुम्ही कारण माहिती तर नसतो सारस पक्षी, मग तुम्ही कळवलं, काय काय झालं तेव्हा?
नव्हतो. हो. मी सांगितलं फॉरेस्ट वन विभागले गोंदिया, तर म्हणे ठीक आहे म्हणे, आपण येतो म्हणे.
हां.
टीम वगैरे आली त्यांची, पाहिलं त्यांना वगैरे सब वगैरे केलं. आपला पुरस्कारही भेटला होता आपल्याला, पत्र बी भेटला सारस पक्षी करून, सामान वगैरे भेटला, शूज वगैरे भेटले.
अरे वा. हां.
चांगला फॉरेस्ट म्हणजे आपल्याला आपल्याला थोडासा डेव्हलप करावा आहे, करायचं त्याला सारस पक्षीला.
आणि तुमचा सत्कारही झाला सारस मित्र म्हणून.
हो हो.
ओके. मग तुम्ही इतरांना पण सांगितलं का की तुमच्या आजूबाजूचे जे शेतकरी आहेत ना?
नाही, मी सबले सांगितलो काका बाबा की हा पक्षीले डेव्हलप करायचा आहे, असा करायचा आहे. ठीक आहे म्हणे.
आणि त्याचा काही म्हणजे असा पर्यटनाच्या दृष्टीने फायदा झाला की म्हणजे आता इथे सारस पक्षी आहे तुमच्या शेतात, तर बघायला येतात का लोक अजून?
हो हो, येतात. हो.
वा, म्हणजे तो पण एक फायदा झाला तुम्हाला.
तो बी हां.
अजून एक सर माहिती मला अशी कळली की जनरली आपण बघतो घरटी उंचावरती, जेवढं उंच शक्य होईल तेवढं उंचावरती करत असतात पक्षी. सारस पक्षी अगदी जमिनीवरती घरटं करतो, ते कशा प्रकारचं असतं?
जमिनीवरतीच करतो आणि तो मला वाटतो गवताचे किंवा हे धान पिकाला खोदून त्या ठिकाणी त्याचा बेड तयार करतो, मल्चिंग करतो आणि त्याच्यावरच तो अंडी घालतो.
ओ वा.
आणि तो धान पिकाच्या मधोमध म्हणजे एखादी बांधी असते, बांधीत धान असतो, धानाच्या मधोमध तो आपले अंडी घालत असतो.
आणि साधारण कुठला सीझन असतो अंडी घालण्याचा त्यांचा?
हाच ऑक्टोबर महिना, नोव्हेंबर, ऑक्टोबर नोव्हेंबर,
अच्छा. हाच सीझन आहे त्यांचा. आणि लकीली आम्ही ज्या शेतात आलेलो आहोत त्याच शेतामध्ये मला वाटतं 1-2 महिन्यापूर्वीच 10-15 दिवसापूर्वी अंडी फोडून पिल्लं बाहेर आली.
10-15 दिवसापूर्वी.
आता योगायोग असा आहे की ज्या शेतात आज आपण आलेलो आहोत तिथेच काही दिवसांपूर्वीच म्हणजे अगदी 10-15 दिवसांपूर्वीच अंडी फोडून पिल्लं बाहेर आली सारस पक्षाची आणि लवकरच मोठी होऊन इथून ती भरारी घेतील. ह्याच शेतामध्ये आणखीन 2च्या संख्येने वाढ झालेली आहे सारस पक्ष्यांमध्ये. छान वाटतं अशा उपक्रमाचा इतक्या जवळनं आढावा घेऊन. मला असं वाटतं की फक्त येऊन बघणं पुरेसं नाही आहे, ह्यातून आपण काय शिकतो, काय घरी घेऊन जातो हे महत्त्वाचं आहे. आपण ज्या भागांमध्ये राहतो तिथे तर काय सारस पक्षी येणार नाही आहे, शहरांमध्ये तर शक्यच नाही आहे. पण आपल्या परिसरामध्ये आपल्या आजूबाजूला जे पक्षी आहेत, आपल्या आजूबाजूला जे प्राणी आहेत, त्यांच्या वाढीसाठी, त्यांच्या मदतीसाठी आपण काय करू शकतो ते आपण बघायला हवं. यांच्याकडून धडा घेऊन आपणही आपल्या आजूबाजूचा निसर्ग वाचवण्याचा, आपल्या आजूबाजूच्या निसर्गाचं संवर्धन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
आपण आता आलेलो आहोत इथे जवळ भाताच्या शेतांमध्ये. सारस हा फार देखणा पक्षी आहे, साधारण 3-3.5 फूट उंचीचा असतो. ज्याला उडता येतं अशा पक्ष्यांमध्ये जगातला सगळ्यात उंच असा हा पक्षी आहे. अशाच भाताच्या शेतांमध्ये किंवा पाणथळ जागांमध्ये, तलावाच्या जवळ अशा ठिकाणी हा वास्तव्य करतो. पण मी जसं म्हणलं की नामशेष होण्याच्या मार्गावर आहे, त्याचं संवर्धन करायला हवं. तर यासाठी सारसमित्र नावाची एक फार छान मोहीम राबवली जाते. लांबवरती एक दोन स्पॉट झालेत सारस पक्षी. भाताची शेती वाढल्यामुळे त्याच्यावरनं फक्त त्यांची डोके दिसत आहेत. आम्हाला असं कळलं की जरा आवाज झाला की ते लांब पळतात, त्यामुळे बघू आता आम्ही थोडं लांबनं फिरून असं बांधावरनं त्या बाजूनी त्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. होपफुली आणखी जवळनं पूर्ण त्यांचं दर्शन मिळेल.